हरतालिका उत्तर पूजा अर्थात दुसऱ्या दिवशी पूजेचे विसर्जन. कधी पण पार्थिव मूर्ती विसर्जनापूर्वी थोडीशी दोन्ही बाजूने हलवून मग काढावी. पण ह्यापूर्वी सखी पार्वतीची आरती करावी, धूप दीप ओवाळावे, हळदी कुंकू वाहावे, दोघींच्या ओट्या भराव्या व ओटी भरलेला ब्लाऊज पीस स्वतः वापरावा किंवा देवीला विशेष पूजेच्या वेळी साडीसारखा नेसवावा. साडी घेतली असेल तर ती साडी स्वतः नेसावी. नारळ प्रसाद म्हणून घरातील सात्विक भोजनात वापरावा व सखी पार्वती आपल्या घरच्या छोट्याशा भांड्यात विसर्जित कराव्या व मूर्ती पूर्ण विसर्जित झाल्यावर घरातल्या झाडांच्या कुंडात ती माती टाकावी. निर्माल्य पण झाडाच्या कुंडीत पुरावं. हे सर्व पर्यावरण पूरक करावं. याने आपल्याला पूजेचे तर समाधान मिळतेच, शिवाय पर्यावरण म्हणजेच देवाच्या घराचे पावित्र्य राखल्याचे पण समाधान मिळते.